मिनिटानंतर खुर्ची घोटाळूचे लागले. आणि एक लोकी बॉय काय शेवटी यूट्यूब चालू आहे, एक वाईट वाटलं, तुमच्या जवळचा मित्र पण त्या मित्रासाठी चारही ओळी स्वतः लिहू शकलात नाही, तो नोटेशन काय लिहितो याचा विचार तू कर. त्यामुळे पाच हजार नाही, पाच पैसे पण तुका मिळायचे नाही. तू तुझ्या मित्रासाठी एक ओळ म्हणून लिहू शकला नाही या पंधरा दिवसात, ही ही वाईट गोष्ट आहे सगळ्यात लक्षात घे. आणि तू आहे तर सांगतो ना चिर चिदरत्नांचे हे माझं गाणं, तुझ्यापेक्षा ना गोठणकर बुवांचं जरा ऐक केव्हा तरी, ए गोठणकर बुवांचं केव्हा तरी ऐक, ते गातात ते, हे सगळी लोकांची. आणि समर्थांचं गाणं आहे ते, तुझं गाणं तुझं शकू कसं काय सांग मग. हां तू आता नोटेशन केव्हा तरी आपला चोरून म्हणतलंच तर तुझा म्हणून सांग. सत्तर ऐंशी विद्यार्थी आहेत ना, आता शिल्लक किती आहेत ते बघ, आणि सोडून किती दुसऱ्या जणांकडे गेले आहेत ते बघ. चल जाऊ दे, त्याचा का विषय नाही, आता कोण ऐकाक नाही, पण वातावरण निर्मिती भारी केली, मी शूटिंग करून ठेवले सगळं. आणि तुझ्या माहितीसाठी तू सगळ्यांशी डबल बारी की माझं काही त्याच्याशी देणं देणं घेणं नाही. ए दोस्ती ह्या गाणं विनोद चव्हाणचं म्हटलं की ते झक मारूक मग आता म्हणता नाही होता तो विनोद चव्हाण चांगला म्हणता, नेहमी म्हणतात गाणं. निलेश तू म्हणतोस नको ना. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी. स्वामी गुरुराज अंतरी, स्वामी गुरुराज अंतरी, भोळ्या सर्व सुखाच्या सुखराशी भिऊ नको मी पाठीशी. अमृतवाणी मुखातली, अमृतवाणी मुखातली. जेथे स्वामींचे चरण तेथे नाही न्यूनपण, जेथे स्वामी काळा परतून घालवी, काळा परतून घालती. घडवी प्रारब्ध भक्तांचे स्वामी होऊन या माय.
प्रारब्ध भक्तांचे स्वामी होऊनी माय. घडवी प्रारब्ध भक्तांचे स्वामी होऊनी माय.
रूप अवधूत लोचनी, रूप अवधूत लोचनी. उदी विभूती हो तीर्थ नाम जप परमार्थ.
विभूती हो तीर्थ नाम जप परमार्थ. विभूती हो तीर्थ नाम जप परमार्थ.
ओढ दासाची लागली, ओढ दासाची लागली. स्वामी गुरुराज भक्तांची माऊली, भक्तांची माऊली. धन्यवाद शिरवलकर कुटुंबीय आणि किंजवडेकर कुटुंबीय यांनी जो हा नवीन उद्योगधंदा या ठिकाणी सुरू केलेला आहे. स्वामींच्या चरणी प्रार्थना करतोय या का त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये त्यांना भरभराट मिळू दे, त्यांचं आरोग्य, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतो. धन्यवाद. विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई,
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई,
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई,
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई.
विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमाई. पुंडलिकावरदे.
हरी विठ्ठल.